मला वाटतं हे भारतातलं असं एकमेव उदाहरण असेल की koli बांधव पावसाळ्याच्या दिवसात फिरायला आणि प्रदीर्घ दौरे असतात. अगदी चारधामची यात्रा असेल, अगदी संपूर्ण भारत म्हणजे पावसाळ्याचे दिवस आमची लोकं म्हणजे आठ महिने समुद्र सागराशी झुंजत असतात आणि हे पावसाळ्यातले दिवस अगदी देवदर्शनाची एक वेगळी एनर्जी वर्षभरासाठी एनर्जी देतात.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, अष्टविनायक महाराज की जय, प्रभू श्री रामचंद्र.
नमस्कार मंडळी, koliyachebol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad patil आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा prasad meher. आतापर्यंत तुम्ही koli समाजातल्या विवाह सोहळ्यातील निरनिराळ्या प्रथा पद्धती पाहिल्या, त्यांचा भोळेभाबडेपणा पाहिला, पण आम्ही आज काहीतरी नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. मित्रांनो, उभ्या भारतभरामध्ये तीर्थाटन किंवा पर्यटनासाठी सगळे पर्यटक दिवाळीची सुट्टी असेल किंवा मे महिन्यात सुट्टीत बाहेर पडतात, पण हा वेळ koli लोकांच्या मासेमारीचा ऐन हंगाम असतो, त्यामुळे ह्या काळात त्यांना सुट्टी नसते. पावसाळ्यातले चार महिने त्यांना हक्काची सुट्टी मिळते आणि ह्या वेळी हा koli बांधव तीर्थाटनासाठी निघतो. म्हणजे महाराष्ट्रभरातील प्रत्येक कोळीवाड्यातील तुम्हाला असे आसामी आसामी सापडतील की त्यांनी जवळपास भारतभर पर्यटन केलेले आहे. आमच्या अर्नाळा कोळीवाड्यातील म्हणजे ह्या वेळेला तर दोन तीन बस भरून चारधामसाठी निघालेले आहेत. म्हणजे आम्हाला ह्या प्रथा आणि ह्या चालीरीती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. आता ही जी बस निघालेली आहे ती अगदी दक्षिणेला निघालेली आहे. यांची सुरुवातच म्हणजे आज सकाळी अर्नाळ्यातून निघून पहिलं महाल कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरात जाऊन त्यांचा दक्षिणेकडचा प्रवास सुरू होणार आहे आणि या प्रवासाची लगबग आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. आणि अशा प्रथा अजून कुठे कुठे आहेत आणि पावसाळ्याच्या दिवसात अजून कोणी तीर्थाटनाला निघत असेल तर आम्हाला नक्की कळवा. तुर्तास ही लगबग आपण थेट त्या बसमध्ये जाऊनच बघूया. आता जे साऊथच्या दौऱ्यावर चाललेले आहेत त्यांची सुरुवात अगदी गणपतीपुळ्यापासून होईल, त्यानंतर महालक्ष्मी मातेचं मंदिर असेल आणि पूर्ण साऊथचा हा दौरा आहे. आणि साधारणतः सदतीस दिवसांचा हा दौरा आहे. आणि मी सुरुवातीला सांगितलंच तुम्हाला की ज्यावेळी लोक दिवाळीच्या सुट्टीत किंवा मे महिन्याच्या सुट्टीत फिरायला जातात तो आमच्या मासेमारीचा काळ असतो. आणि मला वाटतं हे भारतातलं असं एकमेव उदाहरण असेल की koli बांधव पावसाळ्याच्या दिवसात फिरायला आणि प्रदीर्घ दौरे असतात. अगदी चारधामची यात्रा असेल, अगदी संपूर्ण भारत म्हणजे ह्या दिवसात ते फिरतात आणि त्यांना निरोप देण्यासाठी घरची मंडळी आलेली आहेत आणि असं एक गतिस्तम गतिस्तम त्वमेका भवानी हा श्लोक तुम्ही ऐकलाच असेल, पण आपण ज्या वाहनाने प्रवास करणार आहोत अगदी त्या वाहनाच्या भोवती काढलेली रांगोळी म्हणजे अगदी काही आता फक्त दोन तीन लोक येण्याची बाकी आहेत, ती मंदिरात म्हणजे गावातल्या मंदिरातल्या देवदर्शनासाठी गेलेले आहेत. अगदी हे निघण्यापूर्वी अगदी घरातल्या कुलदैवतांचीही पूजा केली जाते आणि तुम्ही बघू शकत असाल की सगळे हे निरोप देण्यासाठी काही मंडळी आलेली आहेत. सगळं ह्या काळात मला वाटतं अर कोळीवाडा अर्धा कोळीवाडा रिकामा होत असेल या दिवसामध्ये. हे सगळं बसही पूजा केलेली आहे अगदी रांगोळी वगैरे काढून. तुम्ही हे सगळे बघू शकत असाल. सगळे हे सगळे हे सगळे छोटी छोटी मुलं आता आपल्या पालकांपासून लांब असणार आहेत, पण आधी म्हणजे पावसाळ्याचे दिवस आमची लोक म्हणजे आठ महिने समुद्र सागराशी झुंजत असतात आणि हे पावसाळ्यातले दिवस अगदी देवदर्शनाची एक वेगळी एनर्जी वर्षभरासाठी एनर्जी देतात. हे सगळे निरोप देण्यासाठी आलेली मंडळी आहेत.
पण निरोप देवाला आला का नाही तुम्ही? हा, मग निरोप देवाला आला का नाही? हा, मग घेत घेतला घेतला घेतला. आता पहिला स्टॉप केला, पहिला स्टॉप केला कोल्हापूर. एक मिनिट सर, थोडा दोन मिनिटं चालू. चढले का रे सगळे? थेट ड्रायव्हर सीट कडून काही दृश्य घेत आहेत, म्हणजे ही बस सुटेपर्यंत ही निरोप द्यायला नातेवाईक मंडळी असतील, कारण हा दौरा सदतीस दिवसांचा आहे आणि मोठा दौरा आहे. त्यामुळे
मला पाऊस येतोय, काय बाहेर काय करू?
सगळे इकडे धावपळ तुम्हाला बघायला मिळत असेल. सगळे निरोप द्यायला आलेली ही मंडळी. सॉरी. हा, तुमचं नाव काय?
माझं नाव मोहसिन.
आ हा, अशा मोठ्या दौऱ्यांचा किती अनुभव तुम्हाला?
मोहसिन मोहसिन. मला कमीत कमी आता काय बोललो तरी अठरा वर्षाचा आहे.
अठरा वर्ष. मग असे एवढ्या दिवसांचे केलेले आहेत?
हो, अठरा वर्ष.
ओके, बाहेर.
बाहेर जा, महाराष्ट्राच्या बाहेरचा अठरा वर्ष.
ओके, माझा तुम्ही कुठे भारतभर फिरलात की?
पूर्ण भारत आतापर्यंत साठ वेळा फिरलोय. साठ ते पासष्ट वेळा फिरलो पूर्ण भारत, नेपाळ तीस पस्तीस वेळा.
सात अ- अ- म्हणजे चांगला अनुभव आहे तुमच्याकडे.
अरे फेक ना, मी चालू देऊ काम झाला गाडी सोडून कपड्या रेले आणि ते.
माझं आत्ता आत्ता या तीन महिन्यात कोरोनापासून आहे ना, आता जानेवारीच्या महिन्यापासून मार्चच्या पंधरा सतरा तारखेपर्यंत तीन वेळेस नेपाळ ट्रिप मारून आलो.
हां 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 ओके. नेपाळ ट्रिप, मग सगळे घाट वगैरे सगळं तुम्ही? ओके.
घे घे नाको. हा नाको ने. एक दिला ना. ए, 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 ते टाटा. ए ए सोनम रेनकोट दे.
अगदी दीड वर्षाच्या मुलापासून तर साठ पासष्ट वर्षांच्या मावशीपर्यंत यात्रेकरू आहेत या बसमध्ये. आणि साधारण हा सत्त सदतीस दिवसांचा प्रवास या बसमध्ये कुटुंब म्हणून वावरणार आहे. हे बघा, दीड दीड वर्षाची मुलं आहेत. सगळे लगबग सुरू आहे आता. म्हणजे जोपर्यंत बस निघत नाही तोपर्यंत गडबड अशीच राहणार आहे. सगळं आपल्या नातेवाईकांशी ही दूर. आता फोन, इंटरनेट जरी आलं असलं तरी अगदी पंचवीस तीस वर्षापूर्वीच्या यात्रा कशा होत असतील, कारण तेव्हा कुठलीही संपर्काची साधनं नव्हती. म्हणजे आणि ती ओढ किंवा तो विरह तीर्थयात्रेला एक निघतानाच एक वातावरण भावूक असतं.
काय अप्पा अप्पा.
तेव्हा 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 अंकल अंकल फोटो काढते, हो फोटो काढते. बायकर बायकर येणार येणार पूर्वी बायकर बायकर बायकर.
हो, जाऊ लागला.
काका, आतापर्यंत कुठे कुठे फिरलात?
मी चारधाम चारधाम पहिले दोन हजार अठराला गेलेलो.
हा हा
आता आमच्या ग्रुपच आहे या.
हा हा साऊथला.
आम्ही आता साऊथला चालले. आम्ही सगळं पहिले दोन हजार यामध्ये केलेलं हे साऊथ, आता परत चाललो साऊथला आणि अख्खं महाराष्ट्र केलेला आहे.
हा, म्हणजे मला अभिम हा म्हणजे मला अभिमानाने सांगायला आवडेल की हा आमचा सिंधू सागराशी झुंजणारा कोळी बांधव, म्हणजे आठ महिने तो सिंधू सागराशी झुंजत असेल, पण पावसाळ्यातले दिवस म्हणजे पूर्ण भारत भ्रमण करून घेत होतो, पूर्ण भारत भ्रमण.
हा हा बरोबर.
मला फोन करत राहा, माझा नंबर घे. हो, आले का सगळे? आले सगळे आले?
तो सुभाष लाईनला उतरशील.
एक जरा जय मारा ना जोरा सगळे.
माणसं यायचे ना अजून.
अजून येवाचे का? जय श्रीराम. बस निघण्याची तयारी सुरू आहे आणि आज हा पहिला दिवस आणि पहिला ब्रेक त्यांचा असेल कोल्हापुरात आणि जवळपास सदतीस दिवस हे बसच त्यांचं घर असणार आहे. आणि तुम्ही बसमध्ये चढताना बघितलं की प्रत्येकाने म्हणजे आपण ज्या वाहनातून प्रवास करणार आहोत म्हणजे अक्षरशः त्याची पूजा केली आणि निघालेले आहोत की ती बस त्यांना सदतीस साथ देणार आहे. सगळं तुम्हाला हे लगेज वगैरे दिसत असेल, म्हणजे पूर्ण आता हे सदतीस संसार सगळा गॅस वगैरे सगळं सोबत असेल त्यांच्या.
सगळं सगळं सर्व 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 सर्व
हो हो
आपलं घरूच जाईल आता.
हो, सदतीस दिवस.
या दिले.
ही छोटी छोटी. चला, प्रवास चांगला करून या तुम्ही.
हा, चांगला आशीर्वाद द्या आम्हाला.
आम
काय नाही या.
चलो चल, घेतला ना मग. चला, बोर्डिंग चालू आहे आता आणि एक पाच दहा मिनिटात निघतीलच.
सगळा यावर आला.
मावशी कुठे कुठे फिरले आत परत आतापर्यंत? चारधाम केलं का? आता साऊथला. मावशींचं चारधाम होऊन झालेलं आहे. एक पद्धत आहे आमच्या कोळी समाजामध्ये, एखादा तीर्थयात्रेला जातो तेव्हा काहीतरी हातात दिलं जातं, एक शुभ शगुन म्हणू शकतो आपण त्याला. सगळी लगबग असली सुरू आहे की ही सगळं निघताना इथलं स्थानिक राम मंदिर असेल किंवा जीवदानीचं मंदिर असेल.
सगळे निरोप देण्यासाठी आलेली मंडळी आहे. चला, काही वेगळा अँगल पाठवतो मी तुमच्यासाठी. नाही, कधी चालू आहे हे सगळे निरोप देतानाची मंडळी. हा. सगळे सगळ्यांना घेवायचे. चलो आता समुद्रावर. हो. मित्रांनो, पंचवीस तीस वर्षापूर्वी तीर्थाटनाला निघत असताना काही मित्र जमायचे, गोतावळा जमायचा. त्यावेळी अक्षरशः लोक रडायची, कारण त्यावेळी संपर्काची कुठलीही साध्य साधने नव्हती. आज प्रत्येकाच्या, अगदी आमच्या koli बांधवाच्या हातात स्मार्टफोन आहेत. अगदी आपण जगातल्या एक दुसऱ्या कोपऱ्यात असलेल्या माणसाची क्षणार्धात संपर्क साधू शकतो. हे सगळं असताना देखील हा सगळा गोतावळा जमलेला आहे. ह्याच्यामध्ये मला एक त्यांचं एकमेकांविषयी असलेलं प्रेम आणि आर्तता जाणवली मित्रांनो. आणि अशा पद्धती असा निरोप निरोप कुठे दिला जातो हे आम्हाला नक्की कळवा. अगदी तुम्ही बसमध्ये चढताना काही पर्यटक किंवा यात्रेकरू पाहिले असतील, म्हणजे त्या आपण ज्या बसमधून प्रवास करणार आहोत त्या बसला नमस्कार करणं, अगदी चपला करून त्या बसमध्ये चढणं. भवानी अष्टकममध्ये एक श्लोक आहे मित्रांनो, विवादे विषादे प्रमादे प्रवासे जले चानले पर्वते शत्रुमध्ये अरण्ये शरण्ये सदामा प्रपाही गतिस्तौ गतिस्तौ त्वमेका भवानी. अर्थात मी वादविवाद करताना, अरण्यात असताना, सभोवताली आग असताना किंवा मी प्रवास करत असताना, हे भवानी माते तू माझं रक्षण कर, तूच माझी गती आहे, ही भावना मला त्यांच्या अंतरंगात जाणवली. मित्रांनो मित्रांनो आतापर्यंत फक्त कोळी समाजालाच आम्ही प्रमोट करत आलो. मला आपल्या पालघर किंवा महाराष्ट्रामध्ये ज्या जुन्या लोकसंस्कृती आहेत त्या दुनियासमोर आणायच्या आहेत, त्या चालीरीती पुढे पुढे आणायच्या आहेत. आणि मित्रांनो, हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला आमचं koliyachebol हे चॅनल सबस्क्राईब करायला लागेल आणि बेल आयकॉनवर पण बटन दाबायला विसरू नका, म्हणजे जसे आमचे व्हिडिओ येतील म्हणजे तुमची घंटी वाजेल आणि तुम्हाला आमचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून अवश्य कळवा. धन्यवाद.